नमस्कार, मी आहे अक्षय जाधव. मी आता आलेलो आहे आमच्या सावीतल्या कॉलनीत. तर आता असा विषय आहे अक्षय.
हॉटेल अक्षय यालाच लागते, नाद करते काय?
तर हे वातावरण तुम्ही पाहू शकता, सगळं इकडे राडा झालेला आहे पावसाचा आणि सर्व गाबडी आम्ही इकडे एन्जॉय करायसाठी, पार्टी करायसाठी आलेलो आहे. हा बघा, सगळे झाडं वगैरे सगळे इकडे डोंगर म्हणजे जंगली भाग आहे सगळं इकडे. इकडे मोठमोठे हिरवळे पण आहेत. हे बघा हॉटेल अक्षय, इकडे कधी पण येऊ शकता तुम्ही, इकडे फुल गॅरंटी सगळं काय. हे बघा हॉटेल अक्षय, हे आता आपण एंट्री करतोय. हे बघा,
चल बस, त्याच्यावर झाकण जा, झाकण जा.
हे बघा, हे इकडे चालले आता तयार करायची. हे यांची रूम, हे रूम आहे यांची. इथे सर्व काही सोय बी सगळी आहे. हे बघा यांची रूम. मंगेश
काय अक्षय राव,
आधी
हॉटेल अक्षय यालाच लागते, नाद करते काय?
अक्षय ए चांगल्या बोले. इकडे बघा, इकडा कोयता आहे. इकडे तो प्रेम प्रेमात वेडा झालेला आहे, प्रेमात वेडा झालेला आहे, त्यामुळे तो इकडे जरा लक्ष दिले नाही. तिने पण भरपूर काम केले, जळण वगैरे आणू लागला तो.
आता आपला दाव.
हे बघा आता शिस्त आहे. आता आम्ही थोड्या वेळाने मस्तपैकी खाऊन आता पोट करून मस्तपैकी पुढचा प्लॅनिंग आम्ही पुढच्या.
आता इथनं पुढ.